आजच्या धावपळीच्या जीवनात बरेच जणांना रात्री लवकर झोप लागत नाही. दिवसभर धावपळ व श्रम करून कधी एकदा लवकर झोपतो असे वाटते, परंतु बिछाण्यावर गेल्यावर झोप येत नाही. झोपेची आराधना करावी लागते, मग कधीतरी उशिरा झोप लागते. सकाळी उठल्यावर झोप पूर्ण न झाल्यामुळे ताजेतवाने वाटत नाही. परत दुसऱ्या दिवसाची धावपळ सुरू होते. असे हे चक्र नेहमीच सुरू असते. मग लवकर झोप न येण्याची कारणे काय असावीत? काम किंवा जीवनासंबंधी ताणतणाव, चिंता, आर्थिक समस्या किंवा कौटुंबिक समस्या ही याचे कारणे असू शकतात. ही कारणे असतील तर त्यांचे समाधान होईपर्यंत झोपेवर परिणाम होणारच. परंतु फक्त हीच कारणे आहेत काय? बऱ्याच लोकांची वरील समस्या फार गंभीर नसूनही त्यांना वेळेवर झोप येत नाही. आपले मन व शरीर हे सवयीचे गुलाम असते. ज्या सवयी आपल्याला लागतात त्यांच्या क्रिया आपोआपच होत असतात. त्यासाठी तुम्हाला विशेष प्रयत्न करावे लागत नाही. त्यामुळे वेळेवर झोप न येणे ही सुद्धा वाईट सवय तुम्हाला लागलेली असू शकते. त्यामुळे आधी आपल्याला ही सवय सोडून देणे आवश्यक आहे. यासाठी रोज रात्री झोपण्याची एक वेळ निश्चित करा. रात्री 10 किंवा शक्यतो लवकर रोज एकाच वेळेस बेडवर जाण्याची सवय लावा. ही सवय लावणे सोपे आहे. सुरुवातीला तुम्हाला लवकर बेडवर जाण्याचा उपयोग होणार नाही व झोप येणार नाही, पण तुम्हाला ही सवय लावून घेणे आवश्यक आहे. यासाठी तुम्हाला 1 महिना, 2 महिनेही लागू शकते, परंतु प्रयत्न सोडू नका. झोपायला जायच्या 2 तास आधी किंवा जमेल तसे शक्य तितक्या लवकर रात्रीचे जेवण करून घ्या. याने तुमचे जेवण सहज पचेल व तुमच्या झोपेत अडथळा येणार नाही. झोपायच्या 1 तास आधी TV किंवा मोबाईल पाहणे बंद करा. स्क्रीनमुळे तुमच्या डोळ्यावर सारखा प्रकाश पडत असतो व त्यामुळे तुमच्या डोळ्यावर एक ताण असतो. तसेच झोपण्याच्या खोलीतील दिवे मंद करून ठेवा व नंतरच बेडवर जा. झोपण्याआधी तुमच्या डोळ्यावर कुठलाही ताण नको यासाठी याचा फायदा तुम्हाला होऊ शकतो. बेडवर जाताना आपला मोबाईल शक्यतो सायलेंट मोडवर करून ठेवा किंवा रिंगटोनचा व्हॉल्यूम कमी करून ठेवा.
तसेच झोपेच्या वेळेवर अनावश्यक कॉल उचलू नका, कारण बोलताना आपल्याला बरेचदा वेळेचे भान राहत नाही व तुमची रोजची झोपेची वेळ टळू शकते. बऱ्याच लोकांना बेडवर झोपायला गेल्यावर दुसऱ्या दिवसाच्या कामाची आठवण येते. मग आधी काय करावे, काय करू नये असे विचारचक्र तुमच्या मनात सुरू होते. याचा परिणाम लवकर झोप न येण्यावर होऊ शकतो, कारण तुम्ही तुमच्या मेंदूला काम देत असता. त्यामुळे झोपायला जायच्या आधीच दुसऱ्या दिवसाच्या कामाचे नियोजन करून ठेवा व निश्चिंत व्हा, म्हणजे झोपताना परत तेच विचार तुमच्या मनात येणार नाही. बेडवर जायच्या आधी सर्व कामाचे नियोजन करून झाल्यावर एखादे चांगले पुस्तक, उदाहरणार्थ धार्मिक, विनोदी इत्यादी, 15 ते 20 मिनिटे वाचायची सवय लावा. पुस्तक वाचणे तुम्हाला आवडत नसेल तर झोपताना यूट्यूबवरील एखादी ऑडिओ क्लिप किंवा तुमच्या आवडीचे संगीत ऐकू शकता. येथे तुम्ही व्हिडिओ क्लिप बिलकुल बघायची नाही. याने तुमच्या विचारांना वेगळी दिशा मिळेल, तुमच्या डोळ्यावर व ताण येणार नाही व तुम्हाला हलके वाटेल. शेवटी एक सांगावेसे वाटते की हे सर्व प्रयत्न आहे. झोपडीत राहणारा, रोज मजुरी करणाऱ्या माणसाला शांत झोप आपोआप येऊ शकते, तर महालात राहणाऱ्या व मऊ बिछाण्यावर झोपणाऱ्यांना झोप लागत नाही, कारण आपल्या आयुष्यात सर्व गोष्टी आपल्या हातात नसतात. त्यातलाच शांत झोप हा एक प्रकार आहे. झोपेचा संबंध आपल्या अंतर्मनाशी असतो. त्यामुळे वरीलप्रमाणे सर्व प्रयत्न करूनही तुम्हाला शांत झोप लागत नसेल तर झोपेची आराधना करत बसू नका. अशा वेळेस तुम्हाला आयुष्यात काय करायचे आहे, तुमची स्वप्ने काय आहे, तुमचे ध्येय काय आहे ते आठवा व तुम्हाला ते मिळाल्याचा क्षण मनात तयार करा व त्याचा आनंद घ्या. किंवा भूतकाळातील तुमच्या सर्वात चांगल्या आनंदाच्या आठवणी, जसे बालपण, शाळा, तुमचे कौतुक झाले तो क्षण इत्यादी, याने तुमचे मन उत्साहित होईल, आनंदी होईल, रिलॅक्स होईल व तुम्हाला झोप कधी लागली हे कळणार पण नाही.